उत्तराखंडमध्ये झालेल्या या पावसासंदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. Eknathshinde यांनी उत्तराखंडमध्ये अडकलेल्या पर्यटकांबरोबर संवाद साधलेला आहे. महाराष्ट्रातले काही पर्यटक उत्तराखंडमध्ये अडकलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर उपमुख्यमंत्री Eknathshinde यांनी संवाद साधलेला आहे. उत्तराखंडमध्ये सध्या
आकाश जाधव, तुम्ही कुठले आहात? कुठलं? महाबळेश्वर. अरे हा, झांजवड. अरे आपल्या तिकडचं आहे. बर, मग तिथं काय आता तुमची काय परिस्थिती आहे तिथे, कसं आहे, कुठे तुम्ही नेमके आता कुठे आहात? यमुनोत्री धाम, यमुनोत्री धामच्या इथं आहे जानकी चट्टी, जानकी चट्टी. आणि मग तिथं आता काय, आता आता काय परिस्थिती आहे सध्या? म्हणजे ते हे लँडस्लाईड झालंय का? अच्छा, मग तुम्ही आता सेफ जागेवर आहात ना? सेफ जागेला आहेत ना? अच्छा, ओके. मग ते आता ठीक आहे, आम्ही तिकडे आणि तिकडे आपले लोक आहेत ना तिकडची शासनाची स्थानिक पोलीस आहे नाही तिकडच्या आमच्या तिकडच्या मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि तिथले कलेक्टर वगैरे सगळे लोक मदत करतील असं करू आपण. हा, बिलकुल काळजी करू नका. हा, आणि काही अडचण आली याच्यावर फोन करता. ओके.
उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशमध्ये पर्यटनासाठी काही महाराष्ट्रातले पर्यटक गेलेले आहेत आणि तिथं झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूर आलेला आहे. याच पुरात काही पर्यटक अडकलेले आहेत, त्यांना मदतीचं आश्वासन उपमुख्यमंत्री Eknathshinde यांनी दिलेलं आहे. तिथं अडकलेल्या या पर्यटकांशी त्यांनी संवाद साधलेला आहे.